स्वामींसमोर उभा होता एक माणूस हताश हात जोडून डोळ्यामध्ये पाणी होते मनातून पूर्ण मोडून पडलेला तो म्हणाला स्वामी काय करू कळत नाही प्रश्नाचं उत्तर मिळत नाही स्वामी म्हणाले विश्वास ठेव माणूस म्हणतो सगळेच रस्ते बंद आहेत आशेचे दिवे मंद आहेत स्वामी म्हणाले विश्वास ठेव आज असं वास्तव्य आहे जिथं आशेचा किरण नाही उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही कशावर मी विश्वास ठेवावा जगामध्ये विश्वास आहे तुमच्याकडे काय पुरावा असा माणूस त्यांना विचारतो शांतपणे हसत स्वामी म्हणाले पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर मातीमध्ये बी पेरतो रोज त्याला पाणी देत विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर बाळ झोपते आईच्या कुशीत विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर उद्याचे बेद बनवतो रात्री डोळे मिळतो विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर आज तुझ्या दारी येऊन आपली सगळी दुखे घेऊन विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर असाच विश्वास जागव म्हणात परिस्थिती बदलते एका क्षणात न कळत तुझ्या समोर असा एक क्षण येईल ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव जिथे संपते हो। मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ